जबरदस्त कुस्ती लागते. उमेश शिंदे वर्सेस अण्णा पाटील अशी एक म्हावशी कुस्ती मैदानात तुफानी लढत.
थांबा, त्या कुस्तीला पंच कोण देत आहे आप्पा? अण्णा पाटील हात वरती करा. अण्णा पाटील, गाव त्याचं म्हासोले, हरिभाऊ साठे, अमोल साठे यांचा पठ्ठा आणि पंच म्हणून सम्राट घेवारी. डाव्या पायात निक्या परिधारण केलेला अण्णा पाटील म्हासोलीचा शिवाजी आखाडाला सराव करतोय. सुदाम पावणे बाजीराव शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली. चला पैलवान ग्रुप, बजरंग आखाडा पैलवान ग्रुप, खास मैदानाचे आकर्षक. जरा तोंड बंद ठेवा आणि जरा बारकाव्याने माहिती आहे का जरा आता. आप्पा आप्पा जरा नाताला मध्ये घेऊन या. पैलवान ग्रुप चला कुस्ती लावण्यासाठी. हा नाता पवार जन्माला कुणाच्या पोटी याचं हे कुणाच्या हातात नसते बरं का. नंदी, एक मिनिट जरा तोंड बंद ठेवा. नंदीवाल्या समाजातलं पोरग आहे, शिळी भाकरी खाऊन
जबरदस्त कब्जा घेतला अण्णा पाटीलनं.
जसा परिसाचा स्पर्श लोखंडाला व्हावून त्याचं सोनं व्हावं, तसं राजेंद्र शिंदे तात्यांचा सारखा देव माणूस त्याला लाभला.
आणि जबरदस्त बॅक थ्रो डावावरती पंचांचा निर्णय प्रेक्षणीय.
अण्णा पाटील सुंदर कुस्ती करून विजय झाला.
पंचांचा बॅक थ्रो डावावरती अण्णा पाटील विजयी.
आणि माहिती सांगता सांगता जरा थांबलं. ऐका जरा, तोंड बंद ठेवा.
जबरदस्त कुस्ती करून अण्णा पाटील पंचांचा निर्णय.
आणि कुस्ती पुरस्कृत केलेली आहे बजरंग आखाड्याचे